तर आजपासून मुलांची शाळा सुरू झालेली आहे आणि मी आज त्यांच्यासाठी काहीतरी त्यांची आवडीचा बनवलेला आहे. तर आज मी त्यांच्यासाठी मटकीची डाळ बनवलेली आहे, जे त्यांना खूप आवडते खायला, आणि त्याच्यासोबतच चपात्या बनवल्या आहेत. तर आज मी ते तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार आहे आणि तुम्हीही तुमच्या मुलांसाठी ही डब्याला बांधून देऊ शकताय. चला तर मग व्हिडिओ सुरू करून घेऊया.
मी मनीषा, Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत डब्यासाठी मटकीची डाळ करणार आहोत. तर चला माझ्या पद्धतीने बघूया आज मटकीची डाळ. मटकी छान अशी भिजू घालून घेतलेली आहे. 2 तास झालं मटकी छान भिजलेली आहे. आणि इथं 2 टमाटो घेतले ते आणि एक कांदा घेतलाय. तर आपण कांदा कापून घेऊया. तर कांदा असा मोठ्या साईजचा कांदा घेतलाय, कापून घेऊया बारीक असा, बारीक असा कापून घ्यायचा, छान लागतोय. मग टमाटो भी कापून घेऊया बारीक असा. तर टमाटो भी कापून घेतलेला आहे, कांदा भी कापून घेतलाय. साईड कढाई ठेवल्या गॅसवर. कढाई बी आपली चांगली तापली, त्यात ओतले तेल, तेल बी चांगलं गरम झालंय. गरम झालंय, त्याच्यात टाकू अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. मोहरी चांगली तडतडायला आल्या, त्याच्यात टाकू थोडंसं हिंग, बारीक कापून घेतलेला कांदा. तर कांदा छान असा भाजून घेऊया. त्याच्यात टाकूया कढीपत्ता. कढीपत्ताला बी छान भाजून घेऊया. आता कांदा छान भाजलाय, त्याच्यात टाकूया टमाटर. टमाटर बी छान भाजून घेऊया. चला कांदा टमाटो छान असं भाजलंय, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा धना पावडर, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 2 चमचे वापरले ते तुमच्या अंदाजाने टाकू शकताय. तर मिक्स करून घेऊया.
मसाला बघा छान असा भाजला गेलेला आहे तेलात, बघू शकता तुम्ही किती लाल झाले. छान मसाला भाजला म्हणजे भाजी आपली छान होते. आता डाळ आपली छान भिजलेली आहे, स्वच्छ धुवून घेतले, डाळ घालू येते. आता डाळ सगळी घालून घेतल्या, मिक्स करून घेऊया. घेतले पाणी होते म्हणजे डाळ आपली चांगली शिजेल. एक अर्ध ग्लास घेतलं होतं, जास्त नाही घेतलं. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. घेतले, पुन्हा एकदा भाजीला छान असं मिक्स करून घेऊया. डब्याला ऑफिसला मस्त होते भाजी. डाळ नक्की करून बघा हे माझ्या पद्धतीनं. आता एक झाकून 5 मिनिटं शिजवून घेऊया, ह्याचं पाणी आटूस तर. तर चला बघूया भाजी आपली शिजले का. तर बघू शकायला पाणी असं आटत आलंय. आणि मध्ये मध्ये एकदा चेक करत राहावा, नाहीतर करपून जाईल खाली. मी दोनदा चेक केलं तर पाणी सगळं आटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. छान झाल्या डब्यासाठी भाजी. दिसायला लागला आहे तुम्हाला बी कलर किती छान आलाय आणि खूप आवडीनं खातात मुलं ही. एक 5 मिनिटं आधी कर उठून जरा भिजू घातले का नाही छान भिजते, नाहीतर रात्रीच भिजू घालून ठेवायचे, म्हणजे सकाळ सकाळ लगेच बनवायला येते. आता टाकूया कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. तर कोथिंबीर बी घालून छान असं मिक्स केले भाजीला, बघू शकताय तुम्ही. पाणी आता बनव ही डब्यासाठी रेडी आहे भाजी. तर बघा डाळ मस्त असं शिजून रेडी झालेली आहे, टिफिनला बी रेडी झालेला. तर आता साईडला ठेवूया आणि एक चपाती दाखवते तुम्हाला. तर चपात्याचं पीठ मळून ठेवले होते मी, उठल्या उठल्या चपात्याचं पीठ मळलं होतं तयार होणं. तर असा एक गोळा काढून घेऊया, असं हातावर करून गोल बनवून घ्यायचा, वाळ्या पिठात बुडवायचा आणि असं लाटायचं. तेल लावून घेऊया आणि वाळ्या पिठात बुडवायचं, असं असं मडचायचं, वर थोडंसं तेल लावायचं आणि मडचायचं. पिठात बुडवून घेऊया. आता पीठ लावून घेतलंय, लाटून घेऊया.
तर बघा असे लाटून घ्यायचे, फिरवून घेऊया. छान असं काट लाटायचं म्हणजे छान होते चपाती, दिसायला बी सुंदर दिसते. बघा मस्त लाटलेले आहे चपाती. गॅसवर ठेवलाय तवा बी चांगला गरम झालाय. तर फिरवून घेऊया चपातीला. चपाती कशी फुगायला लागली आपली बघा, किती मस्त फुगल्या. आता फिरवून घेऊया. बघा किती छान फुगायला लागल्या. तेल लावूया, दोन्ही साईडना तेल लावायचं. तुम्हाला हाताने जमत नसलं तर उलथन्याने लावू शकता. चपाती दोन्ही साईडने छान शेकल्या, काढून घेते. तर आपल्या चपात्या बी रेडी आहेत बघा मस्त. आता डबा बांधून दाखवते तुम्हाला मुलांचा. डाळ बी आपली रेडी आहे. तर गरम गरम चपात्या बी. तर आजचा टिफिन रेडी आहे, बघू शकताय तुम्ही. असंच आता उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.